7 ones are 7, 7 twos are 14, 7 threes are 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाच 35. 7 threes are 21, 7 fours are 28, 7 fives are 35, 7 six are पाच 35, 7 सत्त 42, 7 7 49, 7 आठ 56, 7 नऊ 63. 7 fives are 35, 7 six are 42, 7 sevens are 49, 7 eights are 56. हां, बरोबर. 7 nines are 63, 7 tens are 70. Yes. जा बेटा, तुम्ही तुला लिहून देते हं? साताच्या पाढ्यामध्येच अशी हालत झाली आहे, अजून 15च्या पुढच्या पाढे इंग्रजीमध्ये बोलणं म्हणजे केवढी कसरत आहे. काही नाही, आत्ताच लागते तयारीला. मराठी मिडियम जिंदाबाद. काही नाही, फक्त मनातल्या मनात मराठी पाढे म्हणायचे आणि मग ते इंग्रजीत ट्रान्सलेट करायचे. थोडे अडखळतो, थोडी अडचण होईल, पण मग ठीक आहे, करावंच लागेल तयारी. इतका अभ्यास स्वतःच्या वेळी केला असता तर दिव्य लावले असते मोठे. हरकत नाही, आपल्या दिव्यांनाच आता.